आता स्पीकरचा आणि डॉल्बीचा जमाना आला, त्यामुळे कोणत्याही सण उत्सवात स्पीकर दणाणत असतात. सनई, चौघडा, ताशा, हलगी, ढोल अशी पारंपरिक वाद्य आणि ती वाजवणारे कलाकार हद्दपार होण्याची भीती आहे. केवळ गणेश उत्सवातच अजूनही अशी वाजंत्री कलाकारांना थोडीफार मागणी असते. अनेक आव्हानं पेलत विविध वाद्य वाजवण्याची कला अशा गोरगरीब कलाकारांनी जिवंत ठेवली आहे. त्यामुळंच गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या कलाकारांना बळ देण्याची गरज आहे.
गणपती म्हणजे बुद्धीची देवता. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असं गणेशाला म्हटलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण उत्सव काळात विविध वाद्यांचा उपयोग केला जातो. पण गेल्या काही वर्षात स्पीकर आणि त्यानंतर डॉल्बी सिस्टीम आली आणि वाद्य वाजवणाऱ्या कलाकारांवर संक्रांत येईल अशी परिस्थिती निर्माण झाली. हलगी, ताशा, संबळ, ढोल, सनई, चौघडे यासह बँड पथक हळूहळू नामशेष होत चाललंय. सगळ्यांनाच डॉल्बीचा दणदणाट हवा असतो. सुदैवानं गणेश उत्सवात अजूनही काही जण आवर्जून पारंपरिक वाद्यांचा वापर करतात. त्यामुळं या लोककलाकारांना खऱ्या अर्थानं गणपती अन्नदाता ठरतोय. बुधवारी गणेश आगमन मिरवणुकीत ढोल, ताशा किंवा बँड पथकं दिसून आली. त्यातील बहुतांश कलाकार गोरगरीब आणि अशिक्षित असतात. वडिलोपार्जित वारसा म्हणून किंवा पोटापाण्याचं दुसरं साधन नाही म्हणून हे कलाकार पारंपरिक वाद्य वाजवत आहेत. पण त्यांच्यामुळंच ही वाद्य आणि कला टिकून आहे. या कलाकारांना गणेशोत्सवात मागणी असते, पण पुढं वर्षभर हे कलाकार मिळेल ते काम करतात. सातारा, खंडाळा, खटाव, फलटण, माण यासह Kolhapur जिल्ह्यातील गगनबावडा, राधानगरी तालुक्यातील विविध गावातून हे वाजंत्री गणेशोत्सव काळात Kolhapur आत येतात. 2 ते 3 दिवस आपली वाद्य वाजवण्याची कला सादर करायची. त्यातून मिळणारं उत्पन्न हे त्यांच्यासाठी जणू बोनस असतं. तासावर किंवा खंडून या कलाकारांचं मानधन ठरतं. त्यातून एका कलाकाराला एका वाजंत्रीमधून साधारण 200 ते 500 रुपये मिळतात. 3 ते 8 कलाकारांचं त्यांचं पथक असतं. गणेशोत्सवाच्या काळात हे गरीब कलाकार दिवसाचे 16 ते 18 तास काम करतात.
आमचं बरंच काही चांगलं चाललं होतं, पण लॉकडाऊनने आम्हाला गरीब कलावंतांना 10 वर्ष मागं आणून टाकलं आहे. त्यामुळे नव्याने आम्ही आज सुरुवात केलेली आहे आणि भरपूर असं कर्ज वगैरे करून आम्ही हे साहित्य, हे सिस्टीम डॉल्बीच्या मानाने लोक डॉल्बीला पसंती दर्शवायला लागले. त्यामुळं आम्ही तसेच सिस्टीम कर्ज वगैरे काढून केलेली आहे आणि आम्ही दरवर्षी इथे येतो. यावर्षीही आम्ही ह्या Kolhapur मध्ये आलेलो आहे आणि कालचा गणपती बसवण्याचा दिवस होता आणि बऱ्यापैकी सर्वांना परमेश्वराने आणि आई महालक्ष्मीनं, jotiba ने आणि चांगले आम्हाला साथ दिली. यावर्षी लोकांचे बँडला, बँजोला चांगली पसंती आहे. लोक आम्हाला बोलवत आहे, सुपाऱ्या देत आहे. आम्हाला चांगलं पोटापुरता धंदा होत आहे.
हे वाजंत्री ढोल, ताशा, हलगी यांसारखी वाद्य वाजवतात. त्यातून हातदुखी, मानदुखी, पाठदुखी, स्नायूदुखी अशा तक्रारी देखील त्यांना उद्भवतात. पण पोटाची खळगी भरण्यासाठी हे गरीब कलाकार गणेशोत्सव काळात अगदी उघड्यावर सुद्धा राहतात. पंचगंगा नदीघाट परिसर किंवा जागा मिळेल तिथं बस्तान मारतात. रस्त्यावरच जेवण बनवतात. शिवाय दुसऱ्याचा गणपती आनंदाचा आणि जल्लोषाचा व्हावा यासाठी अमुक इतके पैसे द्या असं म्हणून अडून बसत नाहीत. कारण त्यांच्यातील कलाकार जागा असतो. जगण्याची लढाई सुरू असते. त्यामुळंच गणेशोत्सव काळात अशा लोककलाकारांना जास्तीत जास्त वाव दिला पाहिजे. गणपती कलेची देवता आहे. संवेदनशील लोकांनी तरी या गोरगरीब लोककलाकारांना प्रोत्साहन आणि आर्थिक आधार देण्याची गरज आहे.